Mahayuti च्या विरोधातली भूमिका घेत आहेत असे ShivSena शिंदे गटाचं म्हणणं आहे, खास करून नरके गटाचं असं म्हणणं आहे.
नाही, बरोबर आहे त्यांचं, त्यांना वाटणं साहजिक आहे, कारण युतीमध्ये येत असताना आपल्या युतीतल्याच एखाद्या मित्र पक्षाच्या ह्याच्यावर आपण विरोध आहे म्हणून येणं हे बरोबर आहे.
लेवल दिली कमी झालं.
परंतु ही काही घटना पहिल्यांदा नाही घडलेली. ज्याला आम्ही भारतीय जनता पक्षाच्या युती शासनाला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला समरजित घाटगेंनी सुद्धा आमच्या तालुक्यामध्ये तीच भूमिका घेतली होती. जे पारंपरिक विरोधी असतात ते अशी भूमिका घेत असतात, त्यामुळे काय फारसं ज्यावेळा निवडणुका लागतात, ज्यावेळा तिकीट वाटप होतंय त्यावेळेला बसून मार्ग काढायचा असतो. आता माझं तर मत असंच आहे की आपल्या 3 विधानसभा जागा वाढणार आहेत, कारण आता येणाऱ्या 2029च्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये महिलांचं आरक्षण येणार आहे.
साहेब साहेब आम्हाला बिस्किट देत नाही.
2026 पासून आता त्याची पुनर्रचना चालू होणार आहे.
लाईव्ह चालू आहे.
जातनिहाय मतदानाचे म्हणजे हे होणार आहे, गणना होणार आहे आणि त्यामुळे 3 जागा kolhapur जिल्ह्यामध्ये वाढतील आणि विशेषतः शहरामध्ये या संख्या जास्त आहे.
लाईव्ह चालू आहे.
तर कदाचित चंद्रदीप नरके आणि राहुल पाटील हे एकमेकांचे मित्रही होतील त्यावेळेला, 2 वेगवेगळे मतदारसंघ झाले तर. आज त्यावर भाष्य करणं काही योग्य नाही. आणि मला वाटतंय ज्या ज्या वेळा अशा प्रकारचे प्रसंग येतात त्या त्यावेळा ते आपला गट टिकवण्यासाठी, आपले लोक टिकवण्यासाठी अशी भाष्य करत असतात, त्याशिवाय ते टिकत नसतं.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा, उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. आजच आपली श्रावण थाळी बुक करा आणि सहकुटुंब भेट द्या. Ranwara agro farm and resort. संपर्क 8320145847.